नुकताच दिल्लीमध्ये जो बॉम्बलास्ट झालेला आहे त्यामध्ये कोणत्या कोणत्या कायद्याचा आता वापर केला जाईल याचा आपण अभ्यास करूयात. सर्वात प्रामुख्यानं पहिला कायदा तो असेल, त्याचं नाव आहे UAPA म्हणजेच अनलॉफुल ॲक्टिव्हिटी प्रिव्हेन्शन ॲक्ट. दुसरं आहे NIA act 2008. याचं लॉंग फॉर्म आहे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी. ही दिल्लीमध्ये जो ब्लास्ट झाला होता याच्यानंतर त्याची स्थापना झाली होती 2008मध्ये. आर्म्स अँड एक्सप्लोजिव्ह ॲक्ट जो आहे त्याचाही वापर केला जाणार आहे. प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग म्हणजेच या गुन्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या व्यक्तींनी कुठून कुठून फंडिंग गोळा केलेला आहे त्याचाही ॲक्टचा वापर केला जाईल. सहावा ॲक्ट असेल VictimCompensation स्कीम्स जे असतील, जे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यामध्ये स्कीम्स तयार करतं त्याचा वापर विक्टीमला होण्यासाठी त्याचाही कायद्याचा वापर होईल. पिनल जे कोड्स असतील, पिनल कोडनुसार भारतीय न्याय संहितेनुसार मर्डरचा सेक्शन लागेल, कॉन्स्पिरसीचा लागेल, वेजिंग वार अगेन्स्ट स्टेट हा ॲक्ट लागेल. नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट श्रुती पटवारी आहे आणि अशा प्रकारचेच लीगल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जर तुम्हाला पाहायचे असतील तर माझं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Legal Wisdom याला नक्कीच तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. सगळ्यात प्रामुख्यानं वापरला जाणारा कायदा आहे UAPA म्हणजेच अनलॉफुल ॲक्टिव्हिटी प्रिव्हेन्शन ॲक्ट. हा ॲक्ट 1967मध्ये बनलेला आहे. सेक्शन 15मध्ये टेररिस्टची व्याख्या दिलेली आहे की टेररिस्ट कोणाला म्हणलं जातं. सेक्शन 16मध्ये टेररिझमला जी शिक्षा दिलेली आहे ती मृत्यूदंडाची शिक्षा दिलेली आहे. 17मध्ये टेररिस्ट ॲक्टला कॉन्स्पिरसी करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा शिक्षा सुनावल्या गेलेली आहे. सेक्शन 43D(5) बेल मिळायला त्यांना त्रास होऊन जाईल. सध्याच आपण पाहतोय सुप्रीम कोर्टामध्ये जे काही संशयित अटक केलेले आहेत त्यांची बेल रिजेक्ट केलेली आहे. त्यांच्याकडे किती प्रकारचं केमिकल्स सापडलेले आहेत याची गणनाही आपण नाही करू शकत. आणि या ॲक्टमध्येच हीच एकमेव अशी ॲक्ट आहे जी कुठल्याही व्यक्तीला टेररिस्ट म्हणून घोषित करू शकते. दुसरं ॲक्ट आहे NIA. NIA हे ॲक्ट आहे 2008मध्ये बनलेलं आहे. दिल्लीवरती जो अटॅक झाला होता त्या ॲक्टनंतर याची स्थापना करण्यात आली. मग हे आहे काय? हे आहे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी. एकदा का लोकल पोलिसांनी FIR दाखल केला की त्याच्यानंतर इन्व्हेस्टिगेशनमध्ये जेव्हा कळतं की हे एक टेररिस्ट ॲक्टिव्हिटी आहे, मग सेंट्रल गव्हर्नमेंट NIAला सगळे काही नोटिफिकेशन्सनी पूर्ण हँडओव्हर देऊन टाकतं. यामध्ये त्यांचं काय काम आहे तर सेक्शन 6मध्ये राज्य सरकारकडून घेतलेला जो काही इन्व्हेस्टिगेशन आहे ते केंद्र सरकारमध्येच म्हणजेच NIA या एजन्सीकडे सुपूर्त केलं जातं. सेक्शन 7मध्ये NIA कुठेही देशामध्ये लागू होऊ शकते हा हक्क त्याला दिलेला आहे. सेक्शन 11मध्ये स्पेशल कोर्टची स्थापना केलेली आहे, ज्यामध्ये सगळी जी काही इन्व्हेस्टिगेशन आता ही एजन्सी करेल ती त्या कोर्टामध्ये दाखल केली जाईल. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्पेशल कोर्टनुसार म्हणजेच फास्ट ट्रॅक कोर्टनुसार या केसेसची प्रोसिडिंग्स चालू असते. नंतर येतं आर्म्स अँड एक्सप्लोजिव्ह ॲक्ट आहे, ज्याच्यामध्ये एक्सप्लोजिव्ह सबस्टन्स जर तुम्ही बाळगले तर तुम्हाला लाईफ इम्प्रिझनमेंटपर्यंत शिक्षा असते. सेक्शन 4 ते 6मध्ये असं सांगून ठेवलेलं आहे. हे सगळे एक्सप्लोजिव्ह सबस्टन्स तयार करताना जी मदत जे कोणी करतं त्याला सुद्धा लाईफ इम्प्रिझनमेंटची शिक्षा करण्याची तरतूद या ॲक्टमध्ये लिहून ठेवलेली आहे. ही एकमेव भारतातली अशी ॲक्ट आहे ज्याच्यामध्ये असं स्पष्ट सांगून ठेवलेलं आहे, झिरो टॉलरन्स अगेन्स्ट टेररिस्ट हा एकमेव उद्देश या ॲक्टचा आहे. आणि भारताचा जो काही पिनल लॉ आहे त्या पिनल लॉनुसार मर्डर म्हणा किंवा ग्रिव्हियस हर्ट म्हणा किंवा कॉन्स्प्रसी म्हणा, अबेटमेंट म्हणा, common intention, common object, waging war against state म्हणा किंवा डिस्ट्रक्शन ऑफ प्रॉपर्टीमध्ये जो गुन्हा येतो तो म्हणजे मिस्चीफ येते, अशा प्रकारचे असंख्य असे गुन्हे एकत्रित करून त्या गुन्हेगारावरती लागलेले असतात. आणि त्याच्या सेपरेट पनिशमेंट्स विचार करा, पूर्ण एक छोट्यातलं छोटं सेक्शन जरी असला तरी त्याची पूर्ण सेपरेट पनिशमेंट या गुन्ह्यामध्ये टेररिस्टला लागू होते. त्याच्यानंतर येतं जे कोणी त्यांना मदत करत, मनी लॉन्ड्रिंग ॲक्ट जी आहे 2002मध्ये ही ॲक्ट स्टॅब्लिश झालेली आहे. त्या मनी लॉन्ड्रिंग ॲक्टनुसार जे काही तुम्ही मदत करतात ती सगळी जी काही मदत आहे त्या व्यक्तीला तिथे सेक्शन 3मध्ये त्याचं पनिशमेंट लिहून ठेवलेलं आहे. आणि सेक्शन 5मध्ये तुम्ही जी काही प्रॉपर्टी त्यांना मदत करतात, समजा घर तुम्ही देत असाल, कॉम्प्युटर, मोबाईल, सगळे जी काही प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी अटॅच करण्याचे ऑर्डर्स या सेक्शननुसार दिले जातात. नंतर शेवटचं असतं कॉम्पेन्सेशन, म्हणजेच VictimCompensation स्कीम्ससुद्धा आपल्या स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटने ज्या काही स्कीम्स बनवून ठेवलेल्या आहेत त्या सर्व स्कीम्स विक्टीमला त्याचा उपयोग करून दिला जातो. हे सगळे ॲक्ट्स आता आपल्याला या केसमध्ये लागू होणार आहेत.